जरंडेश्वर प्रायव्हेट लिमिटेड अ, चिमणगाव ह्या कारखान्यानं दोन महिने उलटून गेले तरी अद्याप शेतकऱ्यांचे ऊस बिल जमा केलेले नाहीत. तसंच शिवनेरी कारखाना आहे, पुन्हा अजिंक्यतारा कारखाना आहे, असे आता हे कारखाने पण दीड दीड महिने झाले शेतकऱ्यांचे ऊस बिलं अजून दे देत नाही.
अ, याच वर्षी दुसरा एका शेतातला ऊस माझा मी अजिंक्य ताऱ्याला घातलेला गे गेलेला आहे ऊस तोड करून, त्याच्याही वजन पावत्या मिळाल्या नाहीत. त्याची त्यांनी मला योग्य वर म्हणजे वागणूक दिलेली नाहीत आणि वजन पावत्या नाही, पैसे नाहीत, काहीच नाही.
नमस्कार, मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. आज अ, आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो की सातारा जिल्ह्यातले ऊस उत्पादन शेतकऱ्यांचे पैसे सातारा जिल्ह्यातले कारखानदार वापरत आहे आणि व त्याचा व्याज शेतकऱ्यांना सेवा सोसायटीमध्ये भरायला लागत आहे. शासनाचा स्पष्ट आदेश आहे की चौदा दिवसामध्ये शेतकऱ्यांना ऊस उत्पादन अ, शेतकऱ्यांचे बिल अदा करा, नाहीतर व्याजासहित त्यांना पैसे अदा करा, असा शासनाचा स्पष्ट आदेश असूनही
फोन केले तर फोनही घेत नाही तिथले अधिकारी, कारखान्यापर्यंत दाद लागत नाही.
शेतकऱ्यांचे ऊस बिल जरंडेश्वर कारखाना शु प्रायव्हेट लिमिटेड चिमणगाव ह्या कारखान्याने अजूनही शेतकऱ्यांचे ऊस बिल अद्याप जमा केलेले नाही. तर अ, कारखान्याला आमच्या हे आव्हान आहे की सात दिनांक सात चार दोन हजार चोवीसपर्यंत हे कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊस बिल अदा करा, नाहीतर व्याजासहित पैसे देण्याची तयारीला लागावे.
अजिंक्य तारा का.
मारुती फरांदे, मुक्काम पोस्ट बोरगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. माझा ऊस जरंडेश्वर कारखाना चिमणगाव या ठिकाणी एक मार्चला मी पाठवला. त्याच्यानंतर पंधरा दिवसात त्यांनी बिल आम्हाला दिलं पाहिजे होतं, पण आता अद्यापपर्यंत आम्हाला ते बिल दिलं नाही. साधारण हे दीड लाख रुपयापेक्षा जास्त पंचावन्न टन ऊस गेला आहे. त्यामुळे दीड लाखापेक्षा जास्त माझे पैसे जरंडेश्वर कारखाने स्वतः वापरतात, मला काही दिले नाहीत अजून.
फक्त म- काय होतंय की शेतकऱ्यांचा आता लग्न लग्नाचा कार्यक्रम आहे, तर आज हे आमच्या शेतकऱ्यांचे सात हजार सात लाख रुपये बिल अडकलेलं आहे आणि आता हे म- लोकांकडनं व्याजाने पैसे माग मागणी करतात, तर स्वतःचे कष्टाचे पैसे कारखानदार वापरतात आणि शेतकरी वरवर फिरतोय. तर आज प्रशासनानं आदेश काढूनही अ, कारखानदार अ, प्रशासनाच्या आदेशाला जुमानत नाही. तर आज मी त्यांना स्पष्टपणे सांगत आहे की बाबा दिनांक सात चार दोन हजार चोवीसपर्यंत हे कारखान्याने शेतकऱ्यांचे ऊस बिल समजा जर जमा केले नाही तर शासनाच्या आदेशाप्रमाणे ऊस बिल अधिक पंधरा टक्के व्याज लावून शेतकऱ्यांना ह्यांना देण्याची तयारीला लागावे. आणि आज अ, आचारसंहिता असल्यामुळे अ, आम्ही थोड्या संख्येत आलोय, पण सात तारखेनंतर शेतकरी रस्त्यावर आल्यानंतर ह्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आणि कारखानदार राहणार आहे.